नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अद्वैत त्याच्या रूममध्ये येतो आणि बोर्डवरती लिहितो की कलाला फोनवरती बोलण्याचे मॅनर्स नाही आहेत. कला म्हणते, चांदेकर तू असली खुसपटं काढणार आहेस का? काय तर म्हणे मी मोठ्यांदी बोलते. अरे प्रत्येकाचा आवाज वेगवेगळा असतो, प्रत्येकाच्या आवाजाची पट्टी वेगवेगळी असते, कारण आपण रोबोट नाही आहेत, माणूस आहोत. मुळात तुला हे लिहावंसंच कसं वाटलं? अद्वैत म्हणतो, मुळात प्रश्न आवाजाचा नाही आहे, प्रश्न बेसिक सेन्सचा आहे. उद्या आपण बिझनेस मीटिंगला गेलो तर तिथं तुला फोन आल्यावरती एवढ्याच मोठ्याने बोलणार आहेस का तू? त्यावरती मी इरिटेट होणार, आपल्यामध्ये भांडण होणार, काय उपयोग आहे याला? I cannot tolerate this. आणि माझ्या सोशल स्टेटसची वाट लागेल ती वेगळीच, त्यामुळे आपण एकत्र राहू शकणार नाही. कला म्हणते की वा, काय सखोल विचार करता हो तुम्ही, मस्तच. अद्वैत म्हणतो, ऑफकोर्स, म्हणूनच तर एवढं बारीक सारीक फरक शोधून काढतोय मी. नजर कुणाची आहे? कला म्हणते, ही नजर तुझीच असू शकते पकाऊ. अद्वैत म्हणतो, उगीच काहीतरी बोलायचं म्हणून बोलू नकोस हा. काही दिवसामध्ये मी तुला दाखवून देईन की आपल्या दोघांमध्ये काही साम्य नाही आहे. हा फळा आपला साक्षीदार असेल. काही दिवसात तुला दिसेलच माझी ही बाजू जी आहे ती पूर्ण भरलेली असेल आणि तुझी जी कॉमन गोष्टींची बाजू आहे ना ती पूर्णपणे रिकामी असेल. कला म्हणते, एक मिनिट, मला दाखवून देशील म्हणजे काय म्हणायचं आहे काय तुला? हे बघ चांदेकर, यातले फरक तू शोधून काढायचे आणि साम्यता मी शोधून काढायची असं नाही आहे. जे काय आहे ते आपल्या दोघांनी मिळून शोधायचं आहे. तुला जर एखाद्या गोष्टीमध्ये फरक जाणवला किंवा भिन्नता जाणवली तर तू लिही, मला साम्यता आढळली तर मी लिहू शकते, किंवा तुला जर साम्यता आढळली तर तूही लिहू शकतो ना. आपण हे सगळं बघून, आता हे सर्व बघून मला असं वाटायला लागलं आहे की मी एकटीच आहे की जे हे नातं टिकेल यासाठी प्रयत्न करते आणि तू ते नातं कसं तुटेल याची तयारी करतोय. तुला जर हे नातं टिकवायचं नाही हे ठरलंच असेल तर एवढा सगळा घाट घालण्याची काहीच गरज नाही आहे. ते तर आपण आता या क्षणीही करू शकतो, असं म्हणून कला रागामध्ये तिथून निघून गेलेली असते. कलाच्या बोलण्याचा अद्वैतच्या मनावरती खूप खोलवर परिणाम झालेला असतो. तो थोडासा सिरियस झालेला आपल्याला पाहायला भेटत आहे. कला तिथून निघून जाते आणि अद्वैत सिरियस होतो आणि मनातल्या मनातच म्हणतो की कधी नव्हे ते हे आता खरे एकदम करेक्ट बोलली आहे. मला आमचं नातं कम्फर्टेबल आहे की नाही हे शोधायचं आहे, तिच्याबरोबर कॉम्पिटिशन नाही करायचं आहे. या सगळ्यामध्ये मी हे विसरूनच गेलो. नाही नाही, असं होता कामा नये, असं म्हणत अद्वैत विचार करत असतो.